समाजाच्या प्रत्येक गोष्टी Jomdar Live मध्ये उलगडती, चांगल्या वाईट हे रेखावरती प्रत्येक गोष्ट इथे दिसते.
मित्रांनो, स्क्रीनवर जे आपण दृश्य बघताय त्या दृश्यात आपल्याला दिसतंय की एक बाई जी आहे ती कशी डान्स करत आहे आणि त्याच्यावर कशा नोटा उधळल्या जातात. हो, हा APMC police स्टेशनच्या हद्दीमध्ये हा एक डान्स बार आहे. ऍक्च्युली माहिती अधिकारामध्ये माहिती मागवल्यानंतर असं सांगण्यात आलं होतं की माहिती अधिकारामध्ये काही प्रश्न विचारले गेले होते, ज्याच्या स्क्रीनवर आता तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये विचारण्यात आलेला प्रश्न होता, ठरवून दिलेल्या वेळेमध्ये बार बंद केला नाही तर त्यांच्यावर कोणती कारवाई केली आहे? त्यावेळेस त्याच्यात उत्तर असं दिलेलं आहे, ठरवून दिलेल्या वेळेत परवाना बार FL3 बंद न केल्यास महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 व त्या अंतर्गत येणाऱ्या नियमानुसार विभागीय विसंगती नोंदवली जाते. विसंगती. दुसरं, त्याच्यामध्ये 3 नंबरला प्रश्न जो विचारलेला आहे त्याच्यामध्ये विचारलं होतं, बारमध्ये किती मुली ठेवण्याची परवानगी दिली जाते. त्यावेळेस राज्य उत्पादन शुल्क खात्यातर्फे असं सांगण्यात आलं की या कार्यालयात केवळ परवानगी दिली जाते, परंतु म्हणजे बार चालू करण्यासाठी त्याचं लायसन्स, त्याच्या परवानग्या दिल्या जातात. वेटरचं काम करणाऱ्या स्त्री पुरुषांना कार्यक्षेत्रीय अधिकारी यांच्या स्तरावर नोकरनामा मंजूर करण्यात येतो. कशासाठी? वेटर काम करणाऱ्या स्त्री पुरुषांसाठी. आता प्रश्न असा आहे की आपण जर कधी बारमध्ये, बार अँड रेस्टॉरंटमध्ये गेला असाल तर आपल्या लक्षात येईल तिथेही काही बार अँड रेस्टॉरंटमध्ये हायफाय एरियामध्ये लेडीज वेटर असतात, जेंट्सही असतात, परंतु ते जे सर्व करतात, म्हणजे जे काही तुम्हाला सर्व्हिस देतात, वाढतात, त्यानंतर तुमचं सर्व झाल्याच्या नंतर, तुमचा कार्यक्रम उरकल्याच्या नंतर बिलासोबत प्लेटमध्ये जी बडीशोप आणली जाते त्या बडीशोपमध्ये आपण जनरली टिप्स देतो. काही जण टिप्स देतात, काही जण टिप्स देतही नाही. मग हा असा कुठला वेटर आहे, या अशा कुठला बार आहे की ज्याच्यामध्ये हे वेटर, जे लेडीज वेटर डान्स करत आहेत आणि लोक त्यांच्यावर पैसा उडवतात? यांना ऑर्केस्ट्रा बार म्हणून परवानग्या मिळाले का? त्यांची डान्स बार म्हणून नोंद आहे का? आणि जर डान्स बार म्हणून असेल तर डान्ससाठी मुली, ऑर्केस्ट्रासाठी मुली असं मेन्शन न करता वेटर असा शब्द का मेन्शन केला जातो? याचं उत्तर सरकारी कार्यालयातनं, दप्तरातनं मिळण्याची अपेक्षा होती, परंतु तशा अपेक्षा पूर्ण होतील याची खात्री नाही. हा जो डान्स बार आहे तो आम्ही आपल्याला हे सगळं जे चित्र दाखवत आहोत डान्स बारचं, हा डान्स बार APMC police स्टेशनच्या हद्दीत आहे. मग वरिष्ठ police निरीक्षक अजय शिंदे यांच्या आशीर्वादाने हे अवैधरित्या डान्स बार चालू आहे का? का अजय शिंदे यांना याबद्दल कल्पनाच नाहीये की आतल्या लेडीज वेटर आतमध्ये काय करतायत ते? राज्य उत्पादन शुल्क विभागाने APMC police स्टेशनच्या हद्दीत डान्स बारला महिलांना वेटर कामाचा नोकरनामा दिला आहे. मग ही जी लेडीज आम्ही आता स्क्रीनवर दाखवत आहोत, डान्स करत आहे, तिच्यावर पैसे उडवत आहे, ही कुठल्या अंगाने आपल्याला वेटर दिसू शकते? वाटते का वेटर आहे म्हणून? आपल्याला ही जी लेडीज नाचते, तिच्यावर पैसे लोक होत आहे, ही नाचणारी लेडीज आपल्याला कुठल्या अंगाने वेटर वाटते? तर उत्तर येईल बिलकुल नाही. म्हणजे परवाना एका गोष्टीचा घेतला जातोय, नोकरनामा एका गोष्टीचा घेतला जातोय आणि दुसरीच गोष्ट तिथे चालू आहे हे यातून सिद्ध होत. आता तरी आम्ही दाखवलेल्या वृत्ताला पाहून APMC police स्टेशनचे सिनियर PI या अशा डान्स बारवर कारवाई करणार का, हेच पाहणे आहे.
Jomdar Live दिसतो असतो जोमाने, भांडण आणि प्रेमाचं करतो तो चित्रण.